ह्या कोजागिरी निमित्त कार्यक्रम पण कधी करत होतो, रात्री 12-12 वाजता, रात्री 12च्या नंतर अमृत पडते, अमृत पडते. हे आपले एक अंधश्रद्धा होती. आज टीव्ही मध्ये आपण बघतो बाबांनी हे कृपा प्राप्त केली आणि दैवी शक्ती जे प्राप्त केली ते निर्गुण निराकार आहे. निर्गुण निराकार असून ते दिसत नसून ते अनुभवाच्या माध्यमातून हे कृपा दिसते. आणि आज आपण ते समुद्र मंथन आणि जे अमृत ते देवाचा आणि राक्षसांचे समुद्र मंथन झालं होतं आणि ते त्याच्यातून ते अमृत पडलं आणि त्या देवाला भेटलं, तर हे आपण टीव्हीवर आपण काल्पनिक बघितलं आहे. कारण की देवाला बाबांच्या शिकवणीनुसार देवाला आपल्याला कोणाला कोणीच आपल्याला दाखवलं का, कोणीच नाही दाखवलं. हे दैवी शक्ती हे निर्गुण निराकार आहे, हे दिसत नसून हे अनुभवाच्या माध्यमातून दिसते. आणि हे जे आपण आजपर्यंत जे आपण करत आलो होतो, अंधश्रद्धेमध्ये डुबलो होतो, तर हे आपण काल्पनिक बघून आणि हे कार्य आपण करत होतो. म्हणून आपल्याला महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एका भगवंताची प्राप्ती केली आणि एका भगवंताची प्राप्ती केली ते आपल्या सुखी समाधानी जीवन आपल्या परिवाराला सुखी समाधानी करण्यासाठी केली होती. पण बाबा तिथेच न थांबता माझ्यासारखे कितीतरी अनेक दुःखी कष्टी लोक आहे ह्या जगामध्ये, यांचे पण दुःख दूर झाले पाहिजे. त्याच माध्यमातून बाबांनी खेडेपाडे दौरे करून गोरगरीब दुःखी कष्टी लोकांचे सुद्धा दुःख दूर केले. आणि त्याच माध्यमातून ह्या मार्गामध्ये दुःखी ह्या बाजीरावजी माटे ह्या मार्गामध्ये प्रवेश केला आणि त्या बाबाच्या कृपेने आणि त्या दैवी शक्तीच्या कृपेने आणि बाबाचे कार्य करून बाजीरावजी माटे हे सुखी समाधानी झाले आणि त्यांचा सेवक नंबर 3 आहे. म्हणून आपण सेवकांना आपण आपल्या मार्गात येण्याच्या पहिला दिवस नाही विसरला पाहिजे. आणि ज्या सेवकांनी आपल्याला ह्या मार्गाची दिशा दाखवली त्याला सुद्धा आपण ह्या मार्गाला विसरलं न पाहिजे. काही सेवक पहिल्या दिवसाला सुखी समाधानी झाले, बाबाचे कार्य केले, ज्या वेळेस सुखी समाधानी होतपर्यंत बाबाचे कार्य तत्व शब्द नियमाचे पालन केले आणि ह्या मार्गाला आणि ह्या तत्व शब्द नियमाला विसरून पुन्हा अजून दुःखाचे पात्र झाले. आणि काही मार्गदर्शक बघा, आम्ही बघतो आणि अनुभव या गोष्टी आहे. काही मार्गदर्शक म्हणजे आज म्हणजे परिपूर्ण आज मनमानी करताना आज आपण आपल्या डोळ्यासमोर आपण बघत आहोत. आज ते एका भगवंताची चर्चा बैठक ह्या माईक मध्ये म्हणतात आणि ह्या चर्चा बैठकीमध्ये भगवंत उपस्थित आहे आणि त्या स्वतःमध्ये ते असुर शक्ती आणि शैतानी शक्ती आणून आणि ते कार्य आणि त्या दुसऱ्याला त्या सेवकाची दिशाभूली करून आणि त्या सेवकाला त्या चर्चा बैठकीच्या माध्यमातून एक फोनच्या द्वारे त्या सेवकींचा अपमान केला जातो आणि त्या सेवकींचा अपमान केला जातो आणि त्या सेवकींचा ज्या वेळेस अपमान होतो त्याचं मन दुखतो त्या सेवकींचं आणि त्या सेवक आज त्या मार्गदर्शकाच्या माध्यमातून जे चुकीची दिशा ज्या सेवकाला दाखवतो, आज तो सेवक आज तो घाटाच्या जाण्याच्या मार्गावर आहे आणि आज तो आज घाटाच्या मार्गावर, आज घाटावर जाण्याच्या मार्गावर आहे. ह्या ठिकाणी बघा, असेच आज आपण सेवक जे बनवलं, हे सेवक जे कशासाठी आपण स्वतःच्या स्वार्थासाठी नाही बनवली, तर हे जे सेवक मानव धर्माचा प्रसार आणि प्रचार आज आपण दुःखी आहोत, तर ह्या दुःखामधून एक सेवक ह्या मार्गाची दिशा दाखवून तो सुखी झाला पाहिजे. आज त्या सेवकाला आपण दिशाभूल करून त्याला तो चोरीचे कार्य करतो आणि जो आपले कोणतेही कार्य करतो आणि तो सेवक तो कर्जाने आज त्याच माध्यमातून चुकीचे कार्य केल्याने तो कर्जामध्ये डुबून जातो आणि कर्जबाजारी होतो आणि मार्गदर्शक हा आपला डब्बा भरत जातो. हे कार्य आम्ही आपल्या डोळ्यांनी, ह्या माझा स्वतःचा अनुभव आहे, काही दुसरा नाही आहे. हे जे चर्चा बैठकीमध्ये जे मी जे बोलून राहिलो, माझा त्यागाचं हवन कार्य झालं तेव्हापासून मी माझ्या मार्गदर्शकाच्या संपर्काच्या दूर आहो. पण हे जे मी शिकवण शिकलो आणि हे जे शिकलो ह्या मानव धर्माच्या शाळेमध्ये शिकलो. आज ह्या मार्गामध्ये असे मदारी आपल्या ठिकाणी आपल्याला मदारी आज हे बाबाचे सेवक हे विसरले मार्गदर्शक लोक आणि ह्या मार्गाला मदारीचा खेळ समजत आहे. ह्या मदारीचा खेळ समजत आहे आणि मदारीचा खेळ समजत मदारीचं कार्य आणि ते करत आहे. ह्या मार्गामध्ये आपण बघतो ह्या चिंगीचा साप बनवण्याचा प्रयत्न करत आहे मार्गदर्शक, पण चिंगीचा साप नाही होत. चिंगीचा साप का नाही होत ह्या मार्गामध्ये की बाबांनी जे कृपा प्राप्त केली दैवी शक्ती ती जागृत आहे.
ती जागृत आहे. म्हणून ह्या मार्गामध्ये चिंदीचा साप नाही होत आणि लोक करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यांनी अगर केला तर त्याच्या जीवनाचा चिन्ह झाल्याशिवाय राहत नाही. हे तेवढं सत्य आहे. हे आम्ही आपल्या डोळ्यांनी जिथे जागतं बघितलं आहे. आज बघा, मार्गदर्शक म्हणतो की दुसऱ्या सेवकाला तुला मार्गदर्शक, मी मार्गदर्शक बनवतो आणि तो त्याच्या स्वार्थ साधण्यासाठी आणि तो त्याच्यासोबत हे करतो आणि बघा त्याच्या स्वार्थ साधणं झालं आणि आज त्याला तो आज हे दैवी शक्ती जागृत आहे आणि तो शेवटपर्यंत, कारण की ह्या चुकीच्या मार्गाने आणि चुकीची दिशा दाखवल्याने मार्गदर्शक बनू शकणार नाही आणि बनू शकत नाही. म्हणून आज जे चिंदीचा साप, हे दैवी शक्ती जागृत आहे, चिंदीचा साप ह्या ठिकाणी ह्या मार्गामध्ये होऊ शकत नाही आणि ज्याने चिंदीचा साप करण्याचा प्रयत्न केला त्याच्या चिंध्या झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामध्ये मी आहो किंवा अजर कोणीही राहो, हे दैवी शक्ती जागृत, हे दैवी शक्ती जागृत आहे. हे दैवी शक्ती का जागृत आहे की बाबाने आत्मज्ञान मधून बाबांनी आत्मानुभवामधून आत्मज्ञान प्राप्त केलं आहे. बाबावर जे घडलेलं आहे परमेश्वरी जे ज्ञान आहे, परमेश्वरी जे अनुभव आहे, त्या अनुभवावरून बाबांनी महानत्यागी बाबा जुमदेवजींनी परमेश्वरी ज्ञान प्राप्त केलं आणि ज्ञान प्राप्त करून आम्हा सेवकांना तत्व दिले. त्याच्यानंतर आपल्याला शब्द दिले आणि नियम दिले. हे तत्व शब्द नियम दिले आणि त्या तत्व शब्द नियमाच्या नुसार आपण सेवक वागतो. म्हणून ते दैवी शक्ती जे आपल्या चैतन्यमय हे जागृत आहे आणि ते शक्ती कार्य करते. आणि म्हणून आज ते दैवी शक्ती म्हणून ह्या सेवकां आपण चुकीचे कार्य न करता ह्या बाबाच्या शिकवणीकडे आपण लक्ष देण्याची गरज आहे. मानव धर्माची शाळा, बाबांनी 1949 वर्षी मानव धर्माची स्थापना केली. मानवाने मानवासोबत कसं वागायचं, फेब्रुवारी महिन्यात तिसऱ्या आठवड्यात महाशिवरात्रीच्या पर्वावर मानव धर्माची स्थापना 1949 वर्षी केली की हा माझा सेवक ह्या भगवंताला ओळख आणि भगवंताचे कार्य केले पाहिजे आणि ह्या भगवंताला याची ओळख पटली पाहिजे आणि यांनी भगवंताचे कार्य करून याच्या जीवनाचा उद्धार झाला पाहिजे.
याच्या जीवनाचा उद्धार झाला पाहिजे. ह्या मानव धर्माच्या शाळेमध्ये पहिली गोष्ट, आज आपल्याला जे बुद्धिहीन होतो अगोदर आपण अनेकामध्ये आणि अनेक विचार आपल्यामध्ये जे होते ते बाबांनी आपल्याला आपले विचार स्थिर केले आणि ह्या चर्चा बैठकीत मानव धर्माच्या शाळेमध्ये ह्या आपला बुद्धीचा विकास होतो. आज आपल्या बुद्धीचा विकास झाला तर आपल्याला एका भगवंताची ओढ लागते आणि एका भगवंताची ओढ लागून आपण त्या एका भगवंताचे कार्य आणि त्या अनुभवामधून आपण हे आपल्याला शिकायला मानव धर्माच्या शाळेमध्ये आपल्याला शिकायला भेटते. आणि शिकून आज आपण ह्या मानव धर्माच्या शाळेमध्ये शिकून आणि एका भगवंताची ओढ लागून एक चित्त एक लक्ष एक भगवंत एका भगवंताच्या कार्याकडे आपण लक्ष देतो आणि लक्ष देऊन आज आपण त्याच मानव धर्माच्या शाळेमधून आज आपण आपल्या जीवनाचा उद्धार करतो. आणि ह्या मानव धर्माची शाळा म्हणजे हे आपल्या मानवाच्या जीवनाचा उद्धार आहे, हे आपण विसरू नका. ह्या आपल्या मानवाच्या जीवनाचा उद्धार का होतो ह्या मानव धर्माच्या शाळेमध्ये? कारण की हे बाबाचे शब्द ऐका, मानव धर्माच्या शाळेमध्ये या चर्चा बैठकीमध्ये भगवत कृपा उपस्थित आहे आणि हे अटल सत्य आहे की भगवत कृपा उपस्थित आहे. म्हणून सेवकांनो, बाबाचे शब्द आहे की माझ्या हवनाला माझ्या निवासस्थानी माझ्या भवनामध्ये नाही आले तरी चालेल, पण माझ्या जी मानव धर्माची शाळा जी चर्चा बैठक आहे त्याच्यामध्ये तुम्ही तिथे आवर्जून जा आणि आपल्या जीवनाचा उद्धार करा. आणि हे अटल सत्य आहे, माझ्या जीवनाचा उद्धार, माझ्या परिवाराचा उद्धार. कारण की मी तर त्यागाचे हवन कार्य झाले तेव्हापासून मी माझ्या मार्गदर्शकाच्या संपर्काच्या दूर आहो. कारण की त्यांचा मानवाचा आदेशाचं पालन ते करत होते आणि मानवाचा आदेशाची शिकवण मला देत होते. ते मला बाबाची शिकवण पाहिजे होती, ते मला मिळत नव्हती. म्हणून मी मार्गदर्शकाच्या संपर्काच्या दूर झालो आणि ह्या भगवत कार्याला मी जास्तीत जास्त वेळ देतो. आणि कुठेही असो भगवत कार्य, मला वाटते महिन्यातून कमीत कमी मी 15 दिवस 3 हप्ते तरी भगवत कार्यामध्ये उपस्थित राहतो आणि राहण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो. म्हणून बाबांनी हे जे मी बोलून राहिलो, हे जे शिकवण आहे, ह्या शिकवण जे आहे ह्या शिकवणीनुसार ह्या चर्चा बैठकीमधूनच मी शिकलो. म्हणून आपण हे चर्चा बैठक आपली शाळा आहे, याला महत्व द्या. बाबांनी जे 4 तत्व 3 शब्द 5 नियम दिले याला महत्व द्या आणि याचे आचरण करा. बाबाची शिकवण डोळ्यासमोर ठेवा, भेदभाव करू नका. आणि याचा होय त्याचा होय कोणी म्हणतात. आज त्या दिवशी मी कानोली बाराला गेलो होतो, एक मार्गदर्शक म्हणते का बाकीच्या मंडळामध्ये परिपूर्ण सुख समाधानी भेटते नाही, याच्यामध्ये सुख समाधानी भेटते आणि दुसऱ्या संस्थेमध्ये तात्पुरता आराम भेटते. म्हणजे तात्पुरता आराम भेटते म्हणे तिथं आणि इथं परिपूर्ण समाधान नाही भेटत. मला का, मी तर सर्वीकडेच जातो, मग माझ्यापेक्षा तर तुम्ही कमी आहे, तुम्ही दुखी आहे, मग मी का नाही दुखी? मी तर दुखी राहिला पाहिजे, माझं तर अजून नुकसान व्हायला पाहिजे, बाबाची कृपा तर माझ्यावर नाही राहिला पाहिजे. माझ्या शब्दावर भगवंत उभा आहे. अनेकातला व्यक्ती ज्याच्या पोटामध्ये गाठ आहे त्याचा ऑपरेशन, मी भगवंताला विनंती केली, माझा साळा भगवंताला, तो अनेकामध्ये आहे, मी भगवंताला विनंती केली की भगवंता तो गरीब आहे आणि त्याचं ऑपरेशन न होता त्याला सुख समाधानी द्या, तो पैसे खर्च करू शकत नाही. मी भगवंताला विनंती केली आणि भगवंताने माझा शब्द ऐकला. अनेकातला सेवक माझा साळा आज तो बिना ऑपरेशननी आज तो आपल्या जनरल वॉर्डामध्ये त्याला आणण्यामध्ये गेलं आणि त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो. आमच्या फळ सुद्धा खाल्ला. डॉक्टर 5 वाजता आले आणि त्यांनी एवढी मोठी गाठेचं ऑपरेशन ज्या दिवशी होतं त्या दिवशी डॉक्टरनी सांगितलं की याचं ऑपरेशन नाही करायचं, याची गाठ नॉर्मल आहे. 8 तारखेला त्याचं ऑपरेशन करायचं ठरलं होतं 2024 एप्रिल महिन्यामध्ये आणि त्याला 9 तारखेला त्याला सुट्टी देण्यात आली. हा भगवंताचा चमत्कार आहे. अनेकातला व्यक्ती ह्या सेवकाच्या माध्यमातून सेवकाच्या शब्दावर ज्या वेळेस त्याचे ऑपरेशन थांबते आणि तो सुखी समाधानी होते. एवढी मोठी कृपा महानत्यागी बाबा जुमदेवजींनी दिली, आपल्याला दिली आहे. म्हणून आपण बाबाची शिकवण डोळ्यासमोर ठेवा, भेदभाव करू नका. बाबाचा आदेश याच्याकडे लक्ष द्यावा. बाबाचा आदेश एकच, आपण त्या सकाळच्या विनंतीमध्ये बघा, बाबाचा आदेश सत्य मर्यादा प्रेम 4 तत्व 3 शब्द 5 नियम ही जीवनात पाळीन असे मी सत्य वचन देतो, याला जीवनात कधी विसरणार नाही. हा बाबाचा खरा सत्य अटल आदेश याचे आचरण अगर केलं तर बाबाचे शब्द आहे, माझा सेवक जो तत्व शब्द नियमाने वागेल त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. हा अटल सत्य आहे. आणि म्हणून आपण सेवकांनो जो सकाळच्या विनंतीमध्ये बाबाचा आदेश आहे याचे आचरण करा, तुम्ही पण करा, मी पण करेन. एवढेच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.